माण खटावमध्ये चौथ्यांदा जयकुमार गोरे भाऊ भाजपच्या कमळ या चिन्हावरती महाराष्ट्रातून विक्रमी मताने विजय झालेत, तर तुम्ही तुमचा आनंद कसा व्यक्त कराल किंवा काय सांगाल बघणाऱ्यांना?
आजचा हा विजय गेली 15 वर्ष आदरणीय जयकुमार गोरे भाऊंनी जे माण खटावसाठी जे कष्ट केलं त्याचा हा आजचा हा विजय आहे. सर्वच कार्यकर्त्यांनी भरघोस या ठिकाणी सर्व माण खटावने त्यांच्यावर विश्वास ठेवला. गेल्या 15 वर्षामध्ये जी त्यांनी पाण्याची कामं केली, जो हा मान खटावचा कायापालट केला, त्याच्यावर सर्व जनता खुश आहे. हे आजच्या या निकालावर दिसत आहे.
फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की जयाभाऊ चौथ्यांदा विक्रमी मतानं आमदार झाले तर मी त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देईन, तर भेटेल का, असं काय वाटतंय तुम्हाला?
आजच्या या भरघोस अशा या मताधिक्याने आम्हाला विश्वास आहे आणि आदरणीय फडणवीस साहेबांवर आम्हाला विश्वास आहे की आमच्या नेत्याला ते प्राधान्य देतील आणि आमच्या या मान खटावला ते या मंत्रिपदामध्ये मान देतील.
साहेब, शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, आता असं बोललं जात होतं माण खटावमध्ये एक मत आणि दोन आमदार, तर तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस फक्त 4000च्या फरकानं भाव आलते, परंतु आता जवळजवळ 50,000च्या वर लीड गेलंय, तर शेखर भाऊ गोरे आता आमदार होतील का, काय सांगायचं तुम्हाला?
खरोखरच शेखर भाऊंनी या आजच्या कालच्या या मतदानामध्ये खूप धडाडीनं या ठिकाणी कसोशीनं प्रयत्न केले आणि नक्कीच आजच्या या निवडणुकीमध्ये आदरणीय शेखर भाऊंचा आम्हाला खूप असा मोलाचा सपोर्ट मिळाला आहे. तर आमची देखील सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेखर भाऊंना संधी द्यावी.
ओके, धन्यवाद. अजून कुणाला काय बोलायचं आहे?